नमस्कार, मी सुनीताज ब्लॉगमध्ये तुमचे हार्दिक स्वागत करीत आहे. मी पंधरा दिवसापासून का ब्लॉग टाकले नाही हे सर्व काही तुम्हाला आता मी इथून पुढील ब्लॉगमध्ये सांगणार आहे. आम्ही आता पुण्याला जाण्यासाठी निघालो होतो. सकाळचे सात वाजले होते. आम्ही संगमनेर मंचर मार्गे पुण्याला गेलो. आमच्या नणंदबाईंनी आम्हाला जाताना रस्त्यात त्यांच्याकडे पाच दहा मिनटं थांबलो, तेव्हा त्यांनी चटणी चपाती करून दिली. आम्ही ती सोबत घेतली, कारण की आम्ही खूप सकाळी पोहोचलो होतो, त्याच्यामुळे आम्ही नाश्ता करायला नाही म्हटलो. त्यानंतर आम्ही तिथून निघाल्यानंतर साडेदहा अकराच्या दरम्यान पुण्यामध्ये पोहोचलो. पुण्यामध्ये सकाळी सकाळी काही एवढी ट्रॅफिक नव्हती त्या दिवशी, त्याच्यामुळे आम्ही फास्टमध्ये पोहोचलो, नाही तर चाकणला वगैरे खूप ट्रॅफिक असती. त्यानंतर नणंदबाईंनी दिलेले चटणी चपा चपात्या आम्ही चौघांनी मिळून खूप एन्जॉय करीत खाल्ल्या. त्यानंतर मुलगा म्हणाला मला थोडी शॉपिंग करायची, त्यामुळे आम्ही औंधच्या झुडिओ व स्टार मार्केटमध्ये आलो. खूपच मोठा झुडिओ आणि स्टार मार्केटसुद्धा खूप मोठं होतं, तुम्ही बघू शकता. आम्ही सर्वजण मग सोबत एकत्र तिथे गेलो आणि जातानीच नंतर झुडिओमध्ये एंट्री केल्या केल्या मी तिथे इलेक्ट्रिक पायऱ्या बघितल्या. मिस्टर म्हणत होते आपण त्याच्यावरून जाऊ, पण मी घाबरते, त्याच्यामुळे मी तशीच आपली आपली पायऱ्या चढत वरती आली. त्याच्यानंतर मी खूप छान छान टॉप वगैरे बघितले, दोन तीन घेतलेसुद्धा, खूपच छान होते. तुम्ही कधी गेल्या तर जा, औंधमध्ये हा झुडिओ आहे, नवीनच झालेला आहे वाटतं, पण खूप मोठा आहे. खूप साऱ्या गोष्टी बघितल्या, कपडे, जीन्स पॅन्ट, टी शर्ट, चप्पल, शूज सर्व काही बघितले. तुम्हाला तर माहीतच असेल, झुडिओमध्ये गेल्यानंतर माणूस वेडा होतो, अगदी काय घेऊ आणि काय नको असं होऊन जातं. त्यानंतर मुलीने बिलिंग वगैरे केल्यानंतर आम्ही परत खाली स्टार मार्केटमध्ये आलो. तेथेसुद्धा खूप मोठं होतं स्टार मार्केट. खूप सारे धान्य, तांदूळ वगैरे सर्व कडधान्य खूप सारे सारे लावलेलं होतं. आम्ही ते सर्व बघत बघत बाहेर निघायचं होतं. आम्हाला काही खरेदी करायचं नव्हतं, कारण की आम्हाला पुण्यावरून पण बाहेर जायचं होतं. पण आम्ही सर्व काही बघून तर घेतलं. आणि त्यानंतर आम्ही फिरत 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 नंतर स्टीलची भांडी आणि खाण्याच्यासुद्धा पॉकेट्स वगैरे खूप होते. नंतर आम्ही कपडे वगैरे, पिशव्या, पायपुसण्या खूप होत्या. नंतर स्टीलची भांडी खूप छान होती, खूप छान छान पातेली होती. मला काही बघण्याचा मोह आवरला नाही, त्याच्यामुळं मी परत परत जाऊन तिथेच बघत होती, हातात घेऊन बघत होती. मिस्टर म्हटले अगं तुला घ्यायचं नाही तर कशाला वेळ घालवते, पण म्हटलं थांबावं बघू तर द्या. खूप छान पातेली होती आणि मेन म्हणजे त्याच्यावर पन्नास टक्के डिस्काउंट चालू होता, त्याच्यामुळं असं घ्यावीशी वाटत होती, पण काय करणार, काही घ्यायचंच नव्हतं आणि जागाही नव्हती.
पातेले वगैरे खूप छान होते बघा, खूप जाड आणि त्याला पकडायला पण आहे दांडी पातेल्याला. साडेतीनशे रुपयामध्ये होतं ते पातेलं, खूप छान होतं. आणि मग सर्व भांडी वगैरे बघून झाल्यानंतर मग मला प्लॅस्टिकचे वगैरे बरण्या बघितल्या, घ्यायच्या आहेत मला तशा, पण आता इकडेच घेईल. आमच्या इकडे शिर्डीला पण डीमार्ट आहे, तिथेच गेल्यानंतर घेईल. त्यानंतर मुलगा म्हटला आपण जेवण करू. मग आम्ही रहाटणी एरियामध्ये काळेवाडीकडे आलो, तिथे खूप छान डाळबट्टी मिळते. मग आम्ही सर्वांनी डाळबट्टी घेतली. खूप छान डाळबट्टी आहे. तुम्ही कधी आल्या तर आशापुरी नावाचे भोजनालय आहे, तेथे या, खूप छान होती. नंतर मुलीने थोडासा फ्राईड राईस वगैरे ऑर्डर केला. आम्ही फ्राईड राईस डाळबट्टी खूप छान एन्जॉय करीत डाळबट्टी चुरून चुरून खाल्ली. नंतर परत थोडी शॉपिंग केली आणि सकाळी लवकर उठण्यासाठी आम्ही.